नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्येष्ठ लोकप्रिय अभिनेत्री उषा चव्हाण यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव उषा चव्हाण. जन्म 17 ऑक्टोबर 1955. जन्म ठिकाण पुणे, महाराष्ट्र. मूळ गाव आंबेगाव. पतीचे नाव दत्तात्रय कडू देशमुख. अपत्य हृदयनाथ कडू देशमुख. करिअर म्हणजेच कार्यक्षेत्र अभिनेत्री. भाषा मराठी. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. गाजलेले चित्रपट सोंगाड्या, पांडू हवालदार, पळवा पळवी, गनिमी कावा, शिर्डी के साईबाबा. पुरस्कार फिल्मफेअर पुरस्कार. अशा या लोकप्रिय अभिनेत्री उषा चव्हाण यांनी सुपरस्टार दादा कोंडके यांच्या बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं होतं व ते सर्व चित्रपट सुपरहिट झाले होते. अशा या सुपरस्टार अभिनेत्री उषा चव्हाण यांना खूप सारे पुरस्कार भेटले आहेत. त्यातील फिल्मफेअर पुरस्कार आहे. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री लोकप्रिय अभिनेत्री उषा चव्हाण यांची माहिती पाहिली. उषा चव्हाण यांना आपल्या परिवारातर्फे मानाचा मुजरा. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.